बंधू आणि भगिनींनो, आज आपण जमीन महसूल 1966 याविषयी सविस्तर चर्चा करणार आहे. महसूल पुस्तक परिपत्रक क्रमांक 1, विषय सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांच्या शक्ती एखाद्या व्यक्तीस प्रदान करणे. 1. अधिनियमाचे उपबंध. महाराष्ट्र जमीन महसूल 1966च्या कलम 15 अन्वये असे उपबंधित करण्यात आले आहे की राज्य शासन विहित अर्हता करना या कोणत्याही व्यक्तीला सहाय्यक किंवा उपजिल्हा किंवा तहसीलदार यांच्या शक्ती प्रदान करू शकते. पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा यांच्या बाबतीत हा उपबंध नवीन आहे. महसूल अधिकार या व्यतिरिक्त इतर व्यक्तीला जमीन महसूल अधिनियमाखाली शक्ती प्रदान करण्याच्या कामी हा उपबंध अतिशय उपयुक्त असल्याने तो आवश्यक असे मानले जाते. काही वेळा सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांना सहकारी संस्थांकडील कर्ज जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल करावी लागते. सहकार विभागातील अशा अधिकाऱ्यांना तहसीलदारांच्या वसुलासंबंधीच्या शक्ती प्रदान केल्यास त्यांना त्यांच्या विभागाशी संबंधित असलेल्या येणे रकमा जमीन महसुलाच्या थकबाक्या म्हणून वसूल करता येतात. विशिष्ट परिपत्रकांनाही अशाच तऱ्हेने शक्ती प्रदान करण्यात येतील. ज्यांना अशा शक्ती प्रदान करण्यात येतील अशा व्यक्तींची अर्हता खालील परिच्छेद 2 आणि 4 मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या उपबंधाखाली विहित करण्यात आले आहेत. 2. जमीन महसूल सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांच्या शक्ती प्रदान करण्यासाठी अर्हता. नियम 1968 संबोधलेल्या नियमाच्या तरतुदीनुसार अधिनियमान्वये सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी प्रदान करण्यात आलेल्या शक्ती ज्या व्यक्तीस प्रदान करण्यात येतील ती व्यक्ती पुढीलप्रमाणे असल्यास: 1. राज्यातील सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी याला प्रदान जिने धारण केलेले असले किंवा 2. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे स्नातक असेल किंवा शासनाचे किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या कोणत्याही विभागाखाली पद धारण केलेले असेल किंवा जी माध्यमिक शालांत प्रमाण परीक्षा किंवा उक्त परीक्षेबरोबरची म्हणून राज्य सरकारने मान्यता दिलेली परीक्षा उत्तीर्ण झाले असेल आणि राज्य शासनाच्या मते ते पद सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जाचे नसेल, शासनाचे किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या कोणत्याही विभागाखाली पद 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतक्या मुदतीपर्यंत सतत धारण करीत असेल किंवा जी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा उपपरीक्षेबरोबरची म्हणून राज्य सरकारने मान्यता दिलेली परीक्षा उत्तीर्ण झाले असेल आणि राज्य सरकारच्या मते जे पद तहसीलदाराच्या दर्जापेक्षा कमी नसेल असे शासनाचे किंवा स्थानिक प्राधिकरणाच्या कोणत्याही विभागाखाली पद जी 3 वर्षापेक्षा कमी नसेल इतक्या मुदतीपर्यंत सतत धारण करीत असले किंवा सहकारी संस्था अधिनियम 1912च्या कलम 42 अन्वये किंवा महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960च्या कलम 103 अन्वये नेमण्यात आलेल्या परिमापकाचे पद धारण करीत असेल. वरील परिच्छेद 2 आणि 3 यामधील तरतुदीच्या प्रयोजनार्थ स्थानिक प्राधिकरण म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा त्या त्यावेळी अंमलात आलेल्या विधीअन्वये यथोचितरित्या रचना करण्यात आलेले आणि या नियमाच्या प्रयोजनासाठी राज्य शासनाने मान्यता दिलेले कोणतेही प्राधिकरण, त्याचप्रमाणे मान्यताप्राप्त विद्यापीठ म्हणजे राज्य शासनाचे मान्यता दिलेले विद्यापीठ. पूरक रचना शासकीय अधिसूचना क्रमांक UNF 1667 अ R दिनांक 25 मे 1970 अन्वये अधिकाराचे कलम 330 अ मध्ये अंतर्भूत असलेल्या उपबंधानुसार कलम 15 खालील राज्य शासनाच्या शक्ती विभागीय आयुक्तांना प्रदान करण्यात आलेल्या आहेत. महसुली पुस्तक परिपत्रक क्रमांक 2. विषय राज्याच्या जमिनीवरील हक्क. 1. अधिनियमांचे उपबंध. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम 20च्या पोट कलम 1 अन्वये असे घोषित करण्यात आले आहे की सर्व सार्वजनिक मार्ग, गल्ल्या, उपवने, पूल, खंदक, भिंती व त्यावरील किंवा त्याच्या बाजूला घातलेली कुंपणे, समुद्राचे पात्रव, सर्व बंदरे, उच्च जलपातळी चिन्हाखालील खाड्या, ओढे, नाले, तलाव व तळी, सर्व कालवे व जलमार्ग आणि स्थिर किंवा वाहते पाणी व दुसऱ्याची मालमत्ता नसतील अशा कोणत्याही ठिकाणी असलेल्या जमिनी ही राज्य शासनाची मालमत्ता राहील. या पोटकलमामध्ये पुढे आयुक्ताच्या आदेशाच्या अधीन राहून विहित करण्यात येतील. अशा पद्धतीने जमिनी इत्यादींची विल्हेवाट करण्याची शक्ती जिल्हाधिकारी याला प्रदान करण्यात आले आहे. कलम 20चे पोट कलम 2 अन्वये असे उपबंधित करण्यात आले आहे की एखाद्या जमिनीवरील हक्काबद्दल काही वाद असल्यास जिल्हाधिकारी यांनी किंवा भूमापन अधिकारी यांनी त्याबाबत औपचारिक चौकशी करून घ्यायचे असते. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आदेश हा अधिनियमाचे प्रकल्प 13 मधील तरतुदीनुसार करावयाच्या अपिलाच्या व पुनर्विलोकनाच्या अधीन राहील. जिल्हाधिकाऱ्याच्या किंवा भूमापन अधिकाऱ्याच्या आदेशामुळे प्रतिकूलता बाधित झालेल्या व्यक्तींना सुद्धा आदेशाच्या दिनांकापासून 1 वर्षाच्या कालावधीत किंवा अशा व्यक्तीने अपील केले असल्यास अपील प्राधिकाऱ्याने दिलेल्या आदेशाच्या दिनांकापासून 1 वर्षाच्या कालावधीत दावा दाखल करता येतो. जमिनीच्या हक्काबाबत विवादांच्या संबंधात कलम 20च्या उपकलम 2 अन्वये जिल्हा अधिकारी व भूमापन अधिकारी या दोघांनाही चौकशी करण्याबाबतच्या व विवादावर निकाल देण्यासंबंधी शक्ती प्रदान करण्यात आली आहे.
या कलमाचे स्वरूप असे आहे की भूमापन करीत असताना जमिनीबाबत एखादा विवाद भूमापन अधिकाऱ्याच्या निदर्शनास आल्यास त्याने पोट कलम 2 खाली चौकशी करून त्याबाबत निकाल द्यावायचा असतो. अन्य कोणत्याही वेळी जिल्हाधिकाऱ्याला किंवा भूमापन अधिकाऱ्याला औपचारिक चौकशी करून विवादावर निकाल देऊ शकतो तो. तर धन्यवाद मित्रांनो, जमीन महसूलचा भाग इथेच संपवणार आहेत आपण. तर आपल्याला काही पुस्तकं आवश्यक असतील तर खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधा.